आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. फर्निचर क्षेत्रात अनेक वर्षापासून यश मिळवल्यानंतर राजेंद्र तांबे यांनी आता कापड व्यवसायात पदार्पण केलं. राहता शहरातील धाडीवाल रायसोनी कॉम्प्लेक्स इथं तांबे कुटुंबानं सुरू केलेल्या साई श्रद्धा मेन्सवेअर या नवीन दालन त्यांनी सुरू केलं. या दालनाचा भव्य शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून फर्निचर क्षेत्रात आपली यशस्वी वाटचाल करणारे तांबे कुटुंब आता साई श्रद्धा मेन्सवेअरच्या माध्यमातून ग्राहकांना उच्च दर्जाचे कपडे उपलब्ध करून देणार आहे. या दालनात उच्च प्रतीचे pant, shirt, T shirt, night pant आणि अन्य कपड्यांचं मोठं आणि आकर्षक कलेक्शन उपलब्ध आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते रिबन कापून या दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या शुभप्रसंगी परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, साहेबराव निधाने, राहता मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सर्जेराव मते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानदेव चौधरी, कोराळे सरपंच पूजाताई झिंजुर्डे, सचिन मुरादे, सुनील जाधव, मारुती भांबरे, भास्कर डांगे, विजय शिंदे, सलीम शहा, चंद्रसेन लांडे, कानिफ कंसे आदींचा समावेश होता. तसेच परिसरातील अनेक ग्रामस्थही यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान राजेंद्र तांबे, साईदीप तांबे, गौरव तांबे, अमोल झुंजुर्डे यांच्या वतीनं करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राकेश रायसोनी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन राजेंद्र तांबे यांनी केलं.
श्रद्धा मेन्सवेअर या दालनाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या दालनाचे मालक साईदीप, चिरंजीव साईदीप राजेंद्र तांबे, गौरव पाटील तांबे यांनी फर्निचर क्षेत्रामध्ये आघाडी मारून आणि यशस्वी त्या ठिकाणी वाटचाल करून आणि या मेन्सवेअर या ठिकाणी दालन आज खोललेलं आहे आणि याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि राहता तालुक्याची जी निर्मिती झाली, खऱ्या अर्थाने तरुण मुलांनी, शेतकऱ्याचे मुलं असतील, इतर मुलं असतील, त्यांनी वेगवेगळे व्यवसाय शेती करून जर वेगवेगळे व्यवसाय आपण जर त्या ठिकाणी केले तर निश्चित आपला फायदा होऊ शकतो. आणि तांबे परिवाराने खऱ्या अर्थाने दाखवून दिलेला आहे. म्हणून यांनी जो हे मॉल टाकला याला मी आपल्या वतीने शुभेच्छा देतो.
साई श्रद्धा मेन्सवेअर या फर्मचं या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. याचे मालक राजेंद्र तांबे पाटील हे दहेगाव येथील या ठिकाणी राजकारणात आणि समाजकारणामध्ये भाग घेणारे एक युवा नेतृत्व आहे आणि त्यांचं यापूर्वी त्यांना फर्निचरच्या व्यवसायाचा मोठा अनुभव आहे आणि व्यापक असा जनसंपर्क असल्याकारणानं त्यांचा हा धंदा निश्चितच चांगला चालणार आहे. आणि या धंद्याला या ठिकाणी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या ठिकाणी या कार्यालयाचं, या दुकानाचं या ठिकाणी उद्घाटन करून ते या ठिकाणून पुढील कार्यक्रमाकरता गेलेले आहे. आणि अशा या छोट्याशा गावामधून, दहेगाव सारख्या गावातून आज राहता शहरामध्ये त्यांनी या ठिकाणी दुकानाचा व्यवसाय सुरू केला. हे खऱ्या अर्थानं आज राहत्या शहरात वैभवात भर पडलेली आहे आणि एक बहुजन समाजाचा माणूस या व्यवसायात वळणं ही खऱ्या अर्थानं सर्व युवकांना ही महत्त्वाची प्रेरणा या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून नोकरीच्या मागं न लागता व्यवसायाच्या मागं लागून या ठिकाणी व्यवसायामध्ये सर्वांनी उतरावं अशी मी सर्व युवकांना विनंती करतो आणि राजेंद्र भाऊंना या पुढील काळामध्ये चांगलं यश मिळो अशी आपणा सर्वांच्या वतीने विनंती करून थांबतो.
राजेंद्र तांबे मामा यांनी साई श्रद्धा मेन्स वेअर या फर्मचं नुकतंच लोकार्पण या राहत्यामध्ये केलेलं आहे. आज शेती व्यवसायावर अवलंबून न राहता तरुणांनी व्यवसायाकडे वळावं असा बहुमूल्य सल्ला खऱ्या अर्थाने त्यांनी या व्यवसायातून दिलेला आहे. कारण त्यांना फर्निचर क्षेत्रामध्ये यापूर्वी चांगला अनुभव आहे आणि तो अनुभव जमेस धरून त्यांनी कोपरगाव आणि राहता येथे फर्निचर मॉल सुरू केला आहे आणि आता राहता येथे त्यांनी कापड व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. तरुणमध्ये आता एक वेगळ्या प्रकारची फॅशनची क्रेज आलेली आहे आणि त्याला अनुसरून जर आपण तो व्यवसाय केला तर निश्चितपणे तरुण त्याच्यामध्ये सहभागी होतील, किंबहुना खरेदी करतील आणि त्यातून मोठा व्यवसाय आपल्याला मिळेल अशी एक त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. मला असं वाटतं की हे दुकान निश्चितपणे त्याला पात्र ठरेल. आत्ताच नामदार साहेब राधाकृष्णजी विखे पाटील यांनी यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांचा हा व्यवसाय निश्चितपणे भरभराटीला येईल यात शंका नाही.
नमस्कार, मी तुमचा सर्वांचा मित्र गौरव तांबे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही फर्निचर क्षेत्रात काम करत आहोत. आता नव्याने कापड उद्योगात सुरुवात केलेली आहे. आज आपल्या दुकानचे उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आशीर्वाद रूपी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहे. आपल्या दुकानचे साई श्रद्धा मेन्सवेअरला आपण अवश्य भेट द्या. दिवाळी व दसऱ्यानिमित्त आपण खूप साऱ्या ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. आपला पत्ता रायसोनी धाडीवाल कॉम्प्लेक्स, राहता.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.